नमस्कार, मी मुरबाड नगरपंचायत प्रभाग क्रमांक पंधराची नगरसेविका सौ मधुरा मोहन सासे. आज या ठिकाणी मी आपणा सर्वांचं स्वागत करू इच्छिते आणि नगरपंचायतमध्ये रामभाऊ दुधाळे यांनी नगर परिषद बोलवली होती आणि त्या नगर परिषदेमध्ये
पत्रकार पत्रकार परिषद.
पत्रकार परिषद.
त्या पत्रकार परिषदेमध्ये रामभाऊंनी अनेक असं काही वक्तव्य केलेलं आहे. त्या वक्तव्यावर मी आज या ठिकाणी सडेतोड असं उत्तर देणार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या वेळेला रामभाऊ असं म्हणाले, राम असा म्हणाला त्यावेळेला का आमच्यावर सतत अन्याय होत होता, परंतु याची साक्षीदार मी आहे. जेव्हा आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेला मला असं कधीही वाटत नाही की आमदार साहेबांनी कुठल्या नगरसेवकाला तुच्छतेने वागवलंय आणि अपमानास्पद वागवलंय, असं सन्माननीय आमदार साहेबांकडून कधीही झालेलं मी पाहिलं नाही. उलट त्यांनी सर्वांना सर्वांनी एकत्र कसं राहिलं पाहिजे सतत याविषयी त्यांचं वक्तव्य असायचं, याविषयी त्यांचं मार्गदर्शन असायचं आणि प्रत्येकाला त्यांचं मार्गदर्शन हे सहानुभूतीपूर्वक विकासाच्या दृष्टीने असायचं की जेणेकरून आपल्या मुरबाड शहराची प्रगती मोठ्या पद मोठ्या प्रमाणावर कशी होईल आणि आपल्या मुरबाड नगरपंचायतीचं नाव कसं झळकेल याकडे आमदार साहेबांचं सातत्यानं लक्ष असायचं.
अं, तुमची मासिक सभा होत होती, त्या सभेमध्ये काही असं ओरड होती का नगरसेवकांची इतर जे आता जे फुटीर झाले की त्यावेळेला त्यावेळेला आम्हाला निधी मिळत नाही असे काही त्यावेळेला ओरड होती का?
कधी काही गदारोळ झाला का?
नाही, असं केव्हाच झालेलं नाही. नगरपंचायतमध्ये सर्व साहेबांचं एक उद्दिष्ट असायचं की सर्व प्रभागांमध्ये कामं ही झाली पाहिजेत. तर आता प्रभाग क्रमांक पंधराची नगरसेविका या नात्याने माझ्या प्रभागामध्ये मागील पंचवार्षिकमध्येच भरपूर कामं झालेली आहेत आणि त्यांनी असं उलट हे केलेलं आहे की पंधरा आणि दोनमध्ये जास्त कामं झालेली आहेत. तर आता ते काहीतरी सांगायचं जनतेपर्यंत कसं आमचं नाव खराब होईल हे त्यांच्या दृष्टीने ते असं सांगत असतील, परंतु जनतेला सांगायची गरज नाहीये. ते असं म्हणतात की आम्ही प्रभाग क्रमांक दोन आणि पंधराचं नाव घेऊन त्या नगरसेवकांचं नाव घेऊन मी त्यांचं नाव मोठं का करू, आमचं नाव घेण्याची कोणीही गरज नाहीये. जनतेला आम्ही जनतेच्या मनामध्ये ज्या ज्या दिवसापासून आम्ही नगरसेवक झालो त्या दिवसापासून आम्ही जनतेच्या मनामध्ये मोठे आहोत. जनता जनतेचा विकास कशा रीतीने झाला पाहिजे या दृष्टीने आम्ही सतत पावलं उचलत असतो. सन्माननीय आमदार साहेब प्रत्येक वेळेला सांगत असतात, एक नाविन्यपूर्ण संकल्पना प्रभागामध्ये राबवण्याची प्रत्येकाने संधी घेतली पाहिजे. तर त्याच पद्धतीने आम्ही प्रभागामध्ये काम करतो आणि सतत अहोरात्र या प्रभागामध्ये आम्ही मेहनत घेत असतो. नुसतं आमच्या प्रभागापुरती आम्ही मर्यादित नसतो, तर येणाऱ्या मुरबाड शहरातील प्रत्येक मतदाराचं, प्रत्येक नागरिकाचं काम आम्ही आमच्या पद्धतीने, आमच्या परीने पूर्ण करत असतो.
या फुटाफुटीच्या राजकारणाची खरी सुरुवात उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीपासून झाली, बरोबर आहे? तुम्ही भाजपाच्या नगरसेविका आहात. तत्पूर्वी तुमच्याशी अशा पद्धतीची चर्चा झाली होती का की नगरसेविका विकास वरघडे यांना आपल्याला उपनगराध्यक्ष करायचे आणि एक महिला म्हणून आपल्याला तो आनंद आहे की असं दुःख वाटतं?
आता या प्रश्नावर उत्तर द्यायचं किंवा बोलणं झालं तर असं मी सांगेन की आता प्रत्येक आम्ही ज्या वेळेला हां तर प्रत्येक वेळेला आम्ही सर्वजण एकत्र असतो, पण कधी एकत्र असल्यानंतर आम्हाला अशी कधी जाणीव झाली नाही की हे वेगळे होतील आणि ते वेगळे होतील, अशी जाणीव आम्हाला कधीही झालेली नाही.
नाही, बा बारा नगरसेविका होता.
सन्माननीय आमदार साहेबांनी सांगितलं की आपण त्यांना शब्द दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला शिवसेना शिंदे गटाला यावेळेला पद, उपनगराध्यक्ष पद हे आपल्याला त्यांना दिलं पाहिजे.
पुन्हा
कारण की आमदार साहेबांनी हा शब्द दिला तर ते त्या शब्दा शब्दासाठी ते बांधील राहतात आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला आम्हा सर्व सर्व नगरसेवकांना सांगण्याचा प्रयत्न केला की आपण शिवसेना गटाला एक उमेदवारी किंवा एक आपण त्यांना पद देण्याचा आपण त्यांना शब्द दिलेला आहे, तो आपण आपल्याला या वेळेला त्यांना आपल्याला पूर्ण करावा लागेल आणि बाकीची जी काय आपली पदं असतील ते आपल्याला प्रत्येकाला मिळणारच आहेत. तर असं मार्गदर्शन केलं होतं. परंतु आता राम राम असं म्हणत होता की ज्या वेळेला मी नगराध्यक्ष झालो त्यावेळेला समोर शिवसेना गटाचे जे काही उमेदवार होते त्यांची पण कामं आम्ही अजेंड्यावर घेत होतो असं तो म्हणाला. मग ज्या वेळेला साहेबांनी सांगितलं की शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला आपल्याला पद द्यायचे, तर त्यावेळेला का नाही माघारी घेतली, मग का त्यावेळेला नाही बोलले तुम्ही? हा,
या बंडामागं एका व्यक्तीचा की सगळ्या ग्रुपचा आहे? काय वाटतं, तुम्ही कशा पद्धतीने बघताय हा जो बंड?
साहेबांनी सांगितलं होतं की आपण शिंदे गटाच्या उमेदवाराला आपण मत द्यायचं आहे आणि त्याला उपनगराध्यक्ष पद आपल्याला द्यायचं आहे, परंतु पुढे युती असल्या कारणाने परंतु पुढे असं काही होईल याची जरासुद्धा कल्पना आम्हाला नव्हती.
युती धर्म पाळले, युती धर्म पाळले.
आणि राम असं म्हणाला की त्यांना दोन नगरसेवकांना एक तरी आमच्यातला घेता आला का? आम्हाला अशी कधी गरजच वाटली नाही. आम्ही बाराच्या बारा सुरुवातीपासून एक आहोत, एकत्र आहोत, या हेतूनेच आम्ही काम करत होतो आणि या हेतूनेच आम्ही एकत्र राहत होतो. शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला कधी उणीव भासली नाही का आपण यांच्यामधला एक घ्यावा, कारण की गट गटच नव्हते ना, गटाचा प्रश्नच नव्हता. असं दोन अपक्ष उमेदवार आणि दहाच्या.